सध्या देशभरात नवरात्रोत्सव धूमधडाक्यात साजरा होत आहे. अनेक ठिकाणी दुर्गा पूजेचे आयोजन केले जाते. नवरात्रीच्या काळात गरबा आणि दांडिया खेळण्याची प्रथा आहे. अनेक ठिकाणी याचे आयोजन देखील करण्यात येत असते. सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही भव्य अशा टिपरी नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत मोठ्या संख्येने युवक युवतींनी आपला सहभाग नोंदवला. नवरात्रीमध्ये गरबा आणि दांडिया या खेळण्याचे महत्त्व मोठे आहे. विशेषतः गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया खेळण्याची प्रथा प्राचीन आहे. नवरात्रीच्या उत्सवात दुर्गा मातेच्या मूर्तीसमोर किंवा अखंड ज्योतीसमोर गरबा आणि दांडिया खेळला जातो. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत दांडिया खेळणे शुभ मानले जाते. त्यामुळे 9 दिवस दररोज सायंकाळी मातेची पूजा केल्यानंतर तेथे उपस्थित भाविक दुर्गादेवीच्या मूर्तीसमोर दांडिया खेळतात. म्हणूनच सिन्नर शहरातही यंदाच्या वर्षी दांडिया नृत्याचे ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी भव्य दांडिया नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा करीत युवक युवतींनी या नृत्याचा आनंद घेतला व मित्रमंडळाच्या वतीने स्पर्धकांचे आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मान देखील करण्यात आला. यावेळी मित्रमंडळाचे अध्यक्ष हितेश वर्मा, उपाध्यक्ष दिलीप नागरे, सचिव राजेश कपूर, खजिनदार प्रशांत शिंदे, सदस्य हेमंत वाजे, मनीष गुजराती, संजय नवसे, बाळासाहेब देशपांडे, ताराचंद खिवनसरा, डॉक्टर अरुण थोरात, हेमंत देवनपल्ली, संजय करपे, मेहुल शहा, अनुपभाई गुजराती, योगेश कपूर, घनश्याम देशमुख, गणेश नवसे आदींच्या वतीने योग्य नियोजन करत स्पर्धकांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळातर्फे गेल्या अनेक वर्षापासून शिवाजी चौकामध्ये दांडियाचा कार्यक्रम होत असतो. पट्टागड निवासिनी श्री जगदंबा माता हे मंदिर अतिशय जुनं मंदिर ह्या वाड्यामध्ये आहे आणि त्या देवीचा उत्सवाचा भाग म्हणून आपण शिवाजी चौकामध्ये गरबा आणि दांडियाचा कार्यक्रम अनेक वर्षापासून घेत असतो. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे की ह्या मंडळामध्ये आम्ही कोणालाही खेळू नका असं म्हणत नाही. कोणत्याही गल्लीतला माणूस, पार शिवाजीनगर असो, विजयनगर असो, खर्जेमाळा असो, पार संजीवनगर असो, सर्व भागातले माणसं इथे येऊन अतिशय मनमोकळापणाने खेळतात. आत्तापर्यंत कोणतंही गालबोट या उत्सवाला लागलेलं नाही आणि त्या सर्व रसिक प्रेक्षकांचे, दांडिया स्पर्धकांचे आणि शिवाजी चौकचे जे सभासद आहे ते सर्व अभिनंदन करायला पात्र आहेत. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की अतिशय शांततेत आणि व्यवस्थित हा उत्सव ते पार पाडतात.
शिवाजी चौकाची कॅपॅसिटी बघता 150-200 माणसं इथं दोन राऊंडमध्ये गरबा खेळू शकतील किंवा दांड्या खेळू शकतील, ही कॅपॅसिटी आहे. परंतु डिमांड मात्र आमच्याकडे 400-500 जणांची असती. यावेळेस गर्दी जास्त होऊ नये म्हणून आम्ही आधार कार्ड गोळा करून बॅच वाटप केलेलं आहे. बॅच द्यायचा उद्देश असा आहे की बॅचवाल्याला खेळता येईल आणि सर्व कार्यक्रम शांततेत पार पडावा हा त्यामागील उद्देश आहे. आणि सुरक्षितता म्हणतो आपण, जे सिक्युरिटी म्हणतो ती पण व्यवस्थित राहील. तो कार्यक्रम आम्ही राबवला. आणि आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मंडळाचं की छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळ एक नवा पैसा वर्गणी गोळा करत नाही. अख्खा नवरात्र उत्सव हा एक पावती पुस्तक हे आम्हाला माहितीच नाही पहिल्यापासून. सर्व कोर कमिटीचे जे सदस्य आहेत आमचे 12-13 जण जे आहेत तेच आपापल्या याच्यामध्ये पैसे काढतात. 5 अंकी फिगर प्रत्येक जण देतात आणि ते 5 अंकी फिगर घेऊन तो उत्साह अतिशय जोमाने उत्साहाने साजरा होतो. सर्व सभासद इथं रोज हजर असतात. सगळ्या जणांनी मिळून एकत्र येऊन हे कोर कमिटी स्थापन केली आहे. त्या सर्वांच्या मार्फत हा उत्सव अतिशय जोरात साजरा होतो. आम्ही त्याचप्रमाणे सिन्नरमधली चौकातली हंडी असो, नंतर नाही का आपल्या शिवजयंतीच्या वेळेस जेव्हा मिरवणूक निघते त्या मिरवणुकीला सरबत म्हणजे कोल्ड्रिंक चांगल्यामधलं दुधाचं मिल्कशेक ते आम्ही वाटतो. असे अनेक उपक्रम या कोर कमिटीमध्ये होतात. अजून सुद्धा अनेक उपक्रम करायचा मानस आहे. नक्कीच तो मानस आम्ही सर्वांनी मिळून पुरा करू ही मला खात्री आहे. आणि सर्वांच्या सहकार्याबद्दल मी परत एकदा आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकाचा सर्व मित्र परिवार भारताची महान थोर परंपरा, संस्कार आणि शिस्त याचे आदर्श पाळून सर्व उपक्रम आम्ही अतिशय एक दिलानं राबवतो आणि त्यामुळे आम्ही कुठेही गालबोट लागत नाही याचा मला आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्व मित्रांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद.